तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चष्मा घालून भाजी कशी निवडायची हे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा बरं का.
भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी भाजी घ्या, भाजी भाजी घ्या, भाजी. मस्त मस्त ताजी भाजी खावा. फक्त दहा रुपयाला एक, दहा रुपयाला एक, ten rupees, ten rupees.
Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त अशी आमची सुरुवात झाली, ते पण कशाची आज तुम्ही बघत आहेत. आता चालू आहे आमचं काय काम, ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. खूप मस्त असा व्हिडिओ हा झालेला आहे. तर इकडे आता आमच्याकडे आले होते भाजीवाले मामा, त्यांच्याकडनं आम्ही कोणती भाजी घेतलेली आहे हे तुम्ही पाहिलंच आहे. तर त्यांच्याकडे मस्त अशा मेथीच्या भाज्या आणि शेपूची भाजी या दोन भाज्या अवेलेबल होत्या. तर आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायची होती शेपूची भाजी. तर मस्त अशी आपण शेपूची भाजी इथे घेतलेलीच आहे. त्या मामाला मी सांगितलेलं मला फक्त शेपूची भाजी पाहिजे, तरीही त्यांनी आपल्या बाजूला तिथे मेथीची भाजी ठेवलेलीच, पण आम्ही काही घेतलीच नाही आहे. तर आम्ही मस्त अशी इथे शेपूची भाजी करणार होतो, त्यामुळे फक्त आम्ही घेतली शेपूची भाजी. तर त्याचा दोरा असं ते जे असते ना बांधलेले दोरी, ते इथे मी कट करून काढली, म्हणजे कारण की ते वेस्ट आहे आणि वेस्टच जवळ ठेवल्यापेक्षा त्यापेक्षा ते डस्टबिनमध्ये किंवा कचऱ्यामध्ये फेकून दिलेलं बरंच आहे ना, म्हणून मी इथे ते कट करून घेतलं आणि फेकून दिलं बाजूला. तर आता इथे मी मस्त शेपूची भाजी निवडून घेत आहे आणि तुमच्यासोबत गप्पा सुद्धा मारणार आहे बरं का, खूप छान अशा. तर राजला इकडे मी प्लेट आणायला सांगितलं होतं किंवा कुठलं तरी भांडं, जेणेकरून मला हे निवडून ना भाजी त्याच्यामध्ये ठेवता येईल म्हणून.
मम्मा चमचा घालून भाजी तू येते
का बरे भाजी निवडता येते, नाहीतर नाही येत का असं?
हा. ह.
मला कसा दिसतो चष्मा सांग बरं. तुझ्या हट्टाखातीर मी चष्मा पण घातलेला आहे, तर राजने थोडासा व्यवस्थित घातला नव्हता, त्यामुळे मी रिटर्न ते काढून घालते. कसं दिसते बाय?
मस्त.
चष्मा घालून निवडायची आता भाजी सगळी.
हा.
मला तर दिसतच नाहीये चष्म्यामधून काही.
चमचा कर सगळं काम.
चष्मामधूनच करायचं आहे. तर राजने मला सांगितलं आज चष्मा घालून तू भाजी निवडायची म्हणजेच दाखवणार आहे. तर आता मला इथे येत होती लाज, तर मी हाताला असं कॅमेराने पकडलं तर राज हात काढायला लावला आणि जेव्हा मीच माझा चेहरा म्हणजेच फेस झाकून घेतला तेव्हा राज बोलला ते काढ आणि निवड, म्हणजे तू बघूयात कशी दिसते. नंतर बोलला मम्मा तू हिरोईन दिसते म्हण.
हो मम्मा.
काय दिसते बाळ मी?
हेलो येईल.
मग मी कॅमेरा बंद केला आणि तेव्हा काढत होती तर बोलला मम्मा राहू दे, तू हिरोईन दिसते, तू छान दिसते असं राज बोलत होता. पण मी कोणीच दिसत नाही आहे, फक्त मी राजची मम्मा दिसतीये. गोड गोड बाळाची गोड गोड मम्मा है ना राज?
हो.
लव you Shona.
लबू मम्मा.
मम्मा कोण आहे?
जू.
मम्मा आहे तर
टेन्शन नाही मम्मा जू आहे.
लव you.
लबू टू मम्मा.
तर चष्मा घालून भाजी कशी निवडायची हे तुम्हाला दाखवायचं नव्हतं बघ बरं का, फक्त ट्रेंड होतं आणि राजच्या हट्टाखातीर मी हे सगळं केलं, कारण मी त्याच्यासाठी काही करू शकते.
तू पण घाल चष्मा.
तर इथे केली होती मी राजची खट्टी बट्टी, म्हणून राजला बोलत नव्हती, तरी राज माझ्यासोबत खूप छान अशा गप्पा मारत होता.
कसं निवडतात राज भाजी? हे बघ ना, असं असं घेतात. ओके, काड्या घ्यायच्या नाही पूर्ण वरच्या, थोडं थोडं असतात ना ते तसं घ्यायचं.
असं का?
येतं का तुला काम? नाही येते मग राजला.
मम्मा
तुम्हाला कोणाला येतं का असं माझ्यासारखं भाजी निवडायला सांगा. ओके,
नाही.
तुला येतं राज? मग का शिकायला लागलास मम्माला हेल्प करायला?
मम्मा
थोडं टेन्शनमध्ये पण रिलॅक्स आहे मी. कसं रे राज?
थोडं टेन्शन मी लिहिला.
लिहिलेस हाव लिहिलेस.
का?
तर बघा इकडे भाजी वगैरे निवडत होती ना तेव्हा राजने मला गॉगल घातलेला. तर मी तुम्हाला काय म्हटलं की आज गॉगल घालून भाजी कशी निवडायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण असं काही नाही आहे. काढते मी आता, कारण मला शक्य नाही एवढं सगळं फॅशन वगैरे हे सगळं काही पकडून त्याला हे काम सगळं करणं नाही. आपलं कामामध्ये काही स्वतःकडे पण लक्ष नसतं. मग या कामामध्ये मी गॉगल वगैरे हे सगळं ट्रेंड किंवा फॅशन कशाला फॉलो करेल, हो ना. तर आता मला खूप सारी इकडे भाजी निवडायची आहे. मस्त असे सॉन्ग मी लावलेले आहे आणि ते सॉन्ग ऐकत ऐकत इकडे मी माझं काम कंप्लीट करते, कारण माझं सॉन्ग शिवाय ना कुठलंही काम अपुरंच आहे. जेव्हा मी घरामध्ये पण एकटी असते तेव्हा सॉन्ग लावलं ना माझं काम खूप इझिली जातं आणि मस्त मनोरंजन मी माझ्या स्वतःला सॉन्ग लावून करत असते. नाहीतर खूप बोर वगैरे आणि खूप एकटं एकटं मला वाटत असतं, त्यामुळे इकडे मी सॉन्ग लावते.
ते राज गेलाय मध्येच तिकडे थोडा अभ्यास हे करून येतो मग मामी असं बोलून गेला राज निघून. पण तो अभ्यास नाही करणार तिकडे एकटा बसून रूममध्ये, मला माहिती तो इकडेच येणार आहे. तर हे कशाची भाजी आहे तुम्हाला माहितीच आहे. हे भाजी डाळ टाकून करतो किंवा तसंही करतो ज्याच्या त्यांच्या आवडीनुसार. तर हे शेपूची भाजी आहे. शेपूची कोणाकोणाला आवडते भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाची भाजी मेथीची फेवरेट असते, कोणाची पालकची वगैरे, तर कोणाची शेपूची वगैरे. तर पालेभाज्या खूप कमी प्रमाणात प्रत्येकाच्या फेवरेट असतात, पण माझ्या सगळ्या पालेभाज्या फेवरेट आहेत बरं का. जास्त खायच्याऐवजी मी कमी खाईल, पण प्रत्येक पालेभाज्या मी खात असते. कुठल्याच पाले पालेभाज्याला असं म्हणजे कंटाळत नाही की हे नाही खाणार ते नाही खाणार वगैरे. फर्स्ट टाईम म्हणजे मी अगोदरपासून सगळ्याच पालेभाज्याची सवय मला ठेवली आणि सगळ्यांनी सगळ्या पालेभाज्याची सवय ठेवली पाहिजे. आपण खाल्लो तरच घरामध्ये मुलं वगैरे खातात, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यांच्यामुळं सगळ्याच मॉमनी लक्षात ठेवलं पाहिजे, जर आपण खाल्लं तरच आपले मुलं वगैरे खातात. त्यामुळे कंटिन्यू आपल्या घरामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या पालेभाज्या करायच्या, जेणेकरून आपले मुलं पण खातात. हां, एवढंच आहे की जर मम्मांना म्हणजे जायला जास्त काम वगैरे लागतं, हे आणायचं वगैरे, किंवा आता जसं मी एवढं घेऊन बसली, एक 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 तोडायचं म्हटलं तर अख्ख्या पेंडीमधून एक तोडायचं म्हटलं तर कुठे एवढीच नाही त्याची भाजी होते. एक टाईम मला फॅमिलीमध्ये पण पूर्ण असं अशक्य असतं ते, पण फॅमिली जास्त असेल तर दोन पेंड्या आणलात तर खूप सारे होतात. एक पेंडी आहे माझी मोठी आहे, त्यामुळे आम्हाला सर्व फॅमिलीला पुरून जाईल आणि त्यामध्ये मी डाळ वगैरे ॲड करणारच आहे तसं पण.
तर हे भाजी आता मला दोन वेळेस होणार आहे, त्यामुळे दोन्ही वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने मी करणार आहे.
तर त्यामध्ये मी डाळ ॲड करेल. पण मस्त अशी म्हणजे शेपूची भाजी आहे. राजला पण आवडतात पालेभाज्या, कारण मी सगळी सवय लावली आणि मला असं निवडायला वगैरे काय वाटत नाही. मी म्हटलं की जसं सॉन्ग वगैरे लावून ना हे मी सगळं करत असते तर पटकन माझं काम ना इझी होऊन जातं आणि लवकर पण होतं ना, कामं पण आवरली जातात. एकटी पण असली की मी तसंच करत असते. जेव्हा राज असतो तेव्हा नाही करत, पण आता तो तिकडे चालला आहे, कधी अभ्यास करायला आहे, कधी इकडे यायला आहे. बोलत पण नाही आहे माझ्याशी तो, कारण कट्टी केली मी राजची म्हणून आगाऊपणा करायला लागला, त्याच्यामुळे कट्टी करून टाकली. तर चला हे भाजी निवडून घेऊयात. आता मस्त ना पालेभाज्या येतात मार्केटमध्ये, जास्त पालेभाज्या येतात ना, तर त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त पालेभाज्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल की मेथी, शेपू, पालक वगैरे दुसऱ्या पण पालेभाज्या मी कशा पद्धतीने करते, जे की मुलांना खूप आवडतील आणि मोठे पण खूप आवडीनं खातील, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवेल. जसं की राजला पण आवडते तशी पद्धत, तशीच तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करेल, म्हणजे तुम्हाला पण ना डब्याला वगैरे देता येतील त्याच्यासाठी.
बघा राजचं तोंड कसं झालं. बाहेर आभाळी वातावरण आहे, आज सकाळपासूनच तसंच वातावरण आहे. आता तर इव्हनिंग पण झालं आहे, म्हणजे संध्याकाळची वेळ होत आली. म्हणलं दिवसभर खूप सारे कामं केले, तर आता भाजी निवडून घेऊ.
तर सगळी भाजी आता इकडे निवडून झालेली आहे. मी लावले फ्लॅश, म्हणजे अंधार पडलेला होता, त्यामुळे लाईट पण लावावी लागली. तर भाजी निवडून झालेली आहे, बघू शकतो. एक शेपूची पेंडी इथे मी निवडायला घेतलेली होती, तर त्यामध्ये एवढी भाजी निघाली आणि त्यामध्ये एवढं निघालं. कचऱ्यामध्ये टाकायचं आता हे. आणि राजला इकडे करायचं होतं जेवण, कारण बासुंदी आणि चपाती राजला खायची इच्छा झालेली होती. गोड काही घरामध्ये आहे आणि ते नाही खाणार असं कधीच नाही होणार. तर राज बोलला, मम्मा मला थोडंसं जेवण करायचं आहे, कारण नंतर मी बनवणार ती काय बनवणार आहे मी पुढे सांगते. तर बघा आता हे सगळं मला आवरून घ्यायचा पसारा सगळा इथे राजनी मांडून ठेवला आहे. जेव्हा पण मी काही काम करायला घेते ना तेव्हा अवतीभोवती पसारा असतोच माझ्या. एका ठिकाणी मी सगळं व्यवस्थित करून बसलेली असते, पण उठेपर्यंत ना राज सगळा पसारा आणून माझ्या अवतीभोवती ठेवत असतो आणि मला खूप सारं काम लावत असतो. तर आज दिवसभर ना मी घरीच होती आणि दिवसभरापासून मी काय काय काम केलं हे मलाच कळालं नाही. आणि संध्याकाळची वेळ झाली, इव्हनिंगसुद्धा झाला आणि लाईटी लावायचा टायमिंगसुद्धा झाला, पण माझं काम काय झालंच नाही आहे. खूप सारं काम झालं आज. बघता बघता घरामध्ये कधी दिवस निघून जातो मला ते कळतच नाही. एक दिवसही घरी राहिलं ना मला घरातले सगळं काम करावंच लागतं आणि ते काम आहे ना मी कधी असं ठरवलेले असते की या दिवशी आपण घरी राहिलं तर करायचं, त्यामुळे ना मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत ना माझ्या कामामधून काय वेळच भेटत नाही आणि दिवसभर काय माझं काम संपतच नाही. आणि पाहायला गेलं तर मलाही समजत नाही किती काम केलं आणि काय केलं. तर व्यवस्थित तिथे भाजी मी स्वच्छ निवडून घेतली. त्यानंतर एक प्लास्टिकचा डब्बा घेतला आणि ते भरून मी फ्रीजमध्ये ठेवला. तर तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर सकाळी ना मला खूप सारी घाई असते स्वयंपाकाची, त्यासाठी मी असं भाज्या वगैरे ना निवडून फ्रीजमध्ये ठेवत असती आणि मॉर्निंगला ते भाजी करायला घेते, म्हणजे लवकर पण होऊन जातं. तर ना आज दिवसभराचा वेळ तर माझ्या कामामध्ये निघूनच गेला आणि आजही काही स्वतःकडे लक्ष दिलं नाही. खूप साऱ्या गोष्टी आज मला स्वतःसाठी करायच्या होत्या, ते काय मला करायला वेळच भेटला नाही आहे. संध्याकाळचा वेळ झाला म्हणजेच आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी झाली. मग पाणी वगैरे घेतलं थोडंसं, राजला पण दिलं आणि नंतर राजसोबत एक पाच ते दहा मिनटं गप्पा मारून घेतल्या आणि मग काय लागले ना संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. तर जास्त काय करायचं नव्हतं. तर हे कशाची तयारी आहे हे तुम्ही बघू शकतो. तर राज जेव्हा राजच्या जवळ जेव्हा मी गप्पा मारत बसलेली ना तेव्हा राज बोललेला, कारण ते चपाती वगैरे त्यांना काही खाल्लंच होतं. तर राजने बोललेलं, मम्मा मला जास्त भूक नाही आहे, पण थोडीशी सप्पक ना मुगाची डाळ टाकून ना खिचडी बनव मम्मा. तर त्यामुळे राजच्या हट्टाखातीर इथे खिचडी बनवली. आणि मीही खरं सांगायची म्हणजे खूप कंटाळलेले होते, मी दुसरं काही करू पण शकले नसती. त्यामुळे राजनी पण खिचडी बोलला, तर मग काय लड्डूच फुटलं म्हणायचं मनामध्ये, कारण मनासारखं झालं ना त्याच्यामुळे.
तर तुम्ही आत्ता पाहिलं राज तांदूळच खात होता, कारण मी तुम्हाला जे काही खिचडीची तयारी केली ना ते मला ते दाखवत होती ना. तर राज बोलला तुला तर आता खिचडी बनवायला खूप वेळ आहे, तू आता व्हिडिओज बनवत घेतली आणि इकडे मी ते खातो ना, म्हणून त्याच्यामुळे राजने ते तांदूळच खायला सुरू केले होते. मग काय एकदम साधी पद्धतीने मी ते दाल खिचडी म्हणता नाही येणार त्याला. राज दाल खिचडी नंतर म्हणला, अगोदर तो बोलला मुगाची डाळ टाकून खिचडी बनव, आणि आता जेवण कर म्हटलं तर कसं बोलला बघितलं ना, मला नाही करायचे मला नाही करायचे, कारण मला थोडंसं लेट पण झालं बनवायला. आणि तो अगोदर मुगाची डाळ टाकून खिचडी बोलला आणि नंतर डाळ खिचडी बोलला त्यांनी पण. मग काय मी त्याच्यावरती चिडली आणि त्याला हात वॉश करून येऊन जेवण करायला बसायला सांगितलं. आता मी तुला भरवणार पण नाही आहे, स्वतःच्या हाताने खा असं पण मी त्याला ओरडली. तर असा होता आजचा व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.